लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती सव्वीस जून रोजी राधानगरी धरण येथे विविध उपक्रमांनी लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येणार असल्याची माहिती शाहू ग्रुपचे अध्यक्ष तथा राजर्षी शाहू महाराज यांच्या जनघराण्याचे वंशज समरजितसिंह घाटगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या जयंती सोहळ्याला शाहूप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन घाटगे यांनी केले आहे.
सकाळी दहा सव्वा दहा वाजता आमचं इथं आगमन होईल आणि तिथून मग खाली जो पुतळा आहे त्याचं हार घालून पूजन करून नंतर जे जलकलश आहे त्याचं पाणी घेऊन आम्ही परत कार्यक्रमस्थळाला येऊन बारा बलिदानाचं एकत्र करून आपण एक जलाभिषेकचा कार्यक्रम घेतो आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकं तिथं असतील, मर्दानी खेळ असतील, हे सगळे तिथं आपण लोकांसमोर ते चालू राहणार आहेत. आणि येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात लोकं इथं आली पाहिजे आणि टुरिझम वाढलं तर जे ॲग्रो टुरिझम आहे, छोटे छोटे हॉटेल्स असतील, रिसॉर्ट्स असतील जे सुरू होतील त्याला मोठ्या प्रमाणामध्ये इकडच्या लोकल लोकांना त्या व्यवसायाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू एक मोठा चालना मिळेल आणि त्या अनुषंगाने आपण हे कार्यक्रम करतो आहे. आणि त्यासाठी शाहू महाराजांचं वंशज म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मोठ्या संख्येमध्ये या कार्यक्रमाला सहभागी होऊन राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची दीडशेवी जयंती फार मोठ्या प्रमाणात आपण सगळी साजरी करू.
यावेळी संभाजी आरडे, दत्तात्रय मेडशिंगे, रवीश पाटील, विलास रणदिवे, सचिन मगदूम, धैर्यशील इंगळे, रणजित पाटील, प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.